जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
उद्धव साहेब वर्षा बंगला सोडून आपण मातोश्रीकडे जात होता तेव्हा राजकारणाशी संबंध नसणाऱ्या सुद्धा सामान्य माऊलीच्या डोळ्यात आसव होते. त्या आसवाचा हिशोब निश्चित सामान्य माणूस चुकवल्याशिवाय राहणार नाही, असे तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब. पण साहेब, मला आनंदानं सांगावंसं वाटतंय, मी 5 वर्ष इमाने इतबारे 24 तास प्रत्येक मिनिट प्रत्येक सेकंद आपल्या कुटुंबातला सदस्य आपल्या हक्काचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे विचारायचंय की ओमराजेला मागच्या 5 वर्षात ज्यांनी फोनवरनं संपर्क करून काम सांगितलं असेल आणि ज्याचा नंबर ओमराजेचा नंबर ज्या ज्या माणसाच्या फोनमध्ये सेवा आहे, जरा अशा मंडळींनी हात वर करावं. आता कसं करणार आहेत? करा. साहेब, मला माझ्या संपर्कावरनं पण हिनवलं जातंय, संपर्कावरनं हिनवलं जातंय. बांधवांनो, एखादी आपली भगिनी दवाखान्यात ऍडमिट असेल डिलिव्हरीसाठी, तिला 2 बाटल्या रक्ताच्या लागल्याच्या नंतर त्या बाटल्या आपण दिल्या असतील, पण ही माम हुशार मंडळी म्हणते क्षुल्लक काम आहे, चिल्लर काम आहे. साहेब, मला त्या ठिकाणी ह्या भागातला साधा ड्रायव्हर, साधा क्लीनर, ज्या माणसाकडे अचानक एका आडबाजूच्या रस्त्याला त्याची गाडी पंक्चर होते, साहेब अशा प्रसंगामध्ये गाडी जाक नाही म्हणून तो माणूस ह्या जिल्ह्याचा खासदार जर त्याला आपलासा वाटत असेल, जवळचा वाटत असेल आणि खात्री असेल की ही सुद्धा काम माझा खासदार त्या ठिकाणी करून मला या अडचणीतून बाहेर काढील, ह्याला ते चिल्लर काम संबोधतात, क्षुल्लक काम संबोधतात. पण मी त्या परिस्थितीत स्वतःला टाकून बघत असतो की आपलीच गाडी पंक्चर झाली आणि आपल्याच गाडीत जर जाक नसेल तर आपण काय करचाल? आपल्या जवळच्या माणसाला फोन लावचाल आणि ज्याच्याकडून काम होते अशा माणसाला फोन लावचाल. मला आपल्या सगळ्याला विचारायचंय की त्या साध्या ड्रायव्हरला आणि क्लीनरला जर हा ओमराजे त्याच्या जवळचा वाटत असेल, हक्काचा वाटत असेल, तर मी हा विश्वास या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षात निर्माण केलंय. आणि ही मंडळी म्हणतात जाकण टामी द्यायचं काय खासदाराचं काम आहे का? मला साहेब आपल्याला आवर्जून सांगायचंय की संकटात सापडलेल्या माणसाला जाग देणं त्यांना क्षुल्लक काम वाटत असेल, पण मला वाटते जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जंगली रम्मी खेळण्यापेक्षा सामान्य ड्रायव्हरला जाक दिल्याला त्याच्या कामाला पडलेलं कधीही चांगलं. आता मला तुम्हाला विचारायचंय, आता मतदान चालू झालंय, आता त्या ड्रायव्हरचं किन्नरचं मतदान लागणार आहे का नाही हो यांना?
लागणार आहे का नाही? मतदान लागतंय आणि काम करताना काय दुखतंय होय? माझ्या फोनचा इतका धसका घेतलाय की काय काय माझ्या विरोधातले 8-9 आमदार रोज रेकॉर्डिंग करून टाकायला लागलेत की आम्ही सुद्धा फोन लावतो. अरे राजा, अरे मी काय काल निवडणूक लागली म्हणून परवा दिवशीपासून फोन उचलीत नाही. हा ओमराजे 5 वर्ष झाला अखंडपणे सामान्य माणसाची सेवा त्या फोनच्या माध्यमातून करतोय. मला सांगायचंय साहेब, माझा संपर्क काय ते मी थोडक्यात सांगतो. माझ्या एका फोनवर दिवसाला साधारणतः 800 ते 900च्या दरम्यान फोन येतात. भारतीय जनता पार्टीला जर पुरावा पाहिजे असेल तर माझा CDR काढून बघा म्हणा, मी नंबर जाहीर करतो. मला सांगायचंय, माझ्या निवडणुकीसाठी पुढं एवढी मोठी शक्ती आहे साहेब. 8 आमदार आहेत, त्यानंतर आपल्यातलेच 40 बोके 50 खोके देऊन खरेदी करून आपला पक्ष आणि बाण घेतलेली लोक आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडून त्याच्यातनं सुद्धा 38 लोक त्यांच्या सोबत घेतले, तो सुद्धा पक्ष त्या ठिकाणी बरोबर आहे. एवढंच नाही, आमच्या काँग्रेसच्या सुद्धा 2-4 खिडक्या त्यांनी सोबत घेतल्यात साहेब. आणि काँग्रेसच्या खिडक्या साहेब, काँग्रेसचा सुद्धा हात ह्याच्यामुळे वाचला की तो राष्ट्रीय पक्ष होता. जर प्रादेशिक पक्ष असता तर काँग्रेसचा सुद्धा हात गेला असता आणि तुम्हाला सुद्धा बासरी घ्यायची पाळी आली असती. पाटील साहेब, एवढी सगळी शक्ती एकत्र केल्याच्या नंतर मनसेचं इंजिन तर बिनशर्त ह्यांना ओढायला तयार आहे साहेब. सगळ्याचा डबा ओढतोय मनसेचं इंजिन. बघा, एवढी शक्ती एका बाजूला उभी आहे, पुन्हा एक फुल दोन हाफ पण त्यांच्या बरोबर आहेत. अजून बी कॉन्फिडन्स येना, अजून बी कॉन्फिडन्स येना. मला आपल्याला विचारायचंय, एवढं करून बी जागा जिंकत नाही लक्षात आल्याच्या नंतर म्हणले मोदी साहेब तुम्हीच या आणि तुम्हीच काहीतरी आम्हाला ह्याच्यातून वाचवा. साहेब, देशाच्या पंतप्रधानाला या ठिकाणी ओमराजेच्या विरुद्ध, आपल्या विरुद्ध या ठिकाणी येऊन सभा घ्यावी लागली. मला वाटतं ह्याच्यातच आपली शक्ती का आहे ती त्यांच्या लक्षात आली का नाही रे? आली का नाही बांधवांनो? आणि साहेब, एवढं केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला विश्वास देतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीची सभा होऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये मी आपल्याला वचन देतो साहेब, देऊ का? देऊ का? मोदींची सभा झाल्याच्या नंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात निवडून येणारा इथला खासदार हा सर्वाधिक मतं घेऊन निवडून येणारा खासदार या ठिकाणी म्हणून येईल साहेब.
आज या ठिकाणी मला अजून सांगायचं, ही निवडणूक साहेब सामान्य माणसानं हातात घेतली. ज्या पद्धतीनं बाळासाहेबांनी आणि तुम्ही पक्ष स्थापन केला, चालवला, आणि हा धोंड्या म्हणतोय की पक्ष शिंदेचा, धोंड्या म्हणतोय बाण शिंदेचा. ज्या शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, हा धोंड्या म्हणतोय ते प्राथमिक सदस्य सुद्धा नाहीत आणि पक्ष अजित पवारांचा. लोकशाही मार्गाने जे पक्ष त्या ठिकाणी काढून घेतले गेले, चिन्ह काढून घेतले, हे सामान्य माणसाला अजिबात आवडलेलं नाही. आणि साहेब आपल्याला सांगू इच्छितो की सर्वोच्च न्यायालयाच्या वर सुद्धा सगळ्यात मोठं न्यायालय ह्या जनतेचं आहे आणि ही जनता येणाऱ्या 7 तारखेला खरी शिवसेना कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची, हे निष्ठावंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय साहेब की मला सामान्यातली सामान्य माणसं आर्थिक मदत करतायत. एका 13 वर्षाच्या मुलीनं चिंचा फोडून चिंचुके बाजूला करणं आणि चिंचा बाजूला करणं हे कष्टाचं काम करून 1660 रुपये तिच्या थोरल्या भावाला निवडणूक लढण्यासाठी दिले. इतक्या सामान्य माणसाची एवढी मोठी शक्ती, एवढे इमानदारीचे आणि कष्टाचे पैसे जर माझ्या निवडणुकीसाठी असतील तर मला खात्री आहे साहेब, साक्षात आई तुळजाभवानी सुद्धा मला भरभरून आशीर्वाद ह्या कष्टाला आणि या मेहनतीला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे ह्या ताकदीच्या जोरावर आपला मोठा विजय त्या ठिकाणी होईल. आज आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की मला कामाच्या बाबतीत बोललं जाते. मला सांगायचंय साहेब, जाहिरी तुमच्या जिल्ह्याचा खासदार ह्या ओमराजेनं मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 1637 कोटी रुपये ह्यासाठी मंजूर करून घेतलेत. काही कामाचे सर्वे चालू आहेत, काही कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. पुढच्या 2 वर्षामध्ये विजेच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे वचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मराठा आरक्षणाचा विषय जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाल्याच्या नंतर पेटला. मला आपल्याला विचारायचंय, त्या आंदोलनावर लाठीचार्ज झाल्यावर आपला फेसबुक पिंट्यानं साधा जाहीर निषेध तरी केला का हो? नाही. भेटायला तरी गेला का हो? नाही. एवढंच नाही, जेव्हा त्यांनी आमरण उपोषण केलं त्यावेळेस तरी गेला का हो? सरकारनं त्यांना वचन दिलं, वचन पाळलं नाही म्हणून जरांगे पाटील फडणवीसांवर बोलले. काय चूक आहे? एक गरीबाचं लेकरू आरक्षणासाठी संघर्ष करतय आणि ते बोलल्याच्या नंतर फेसबुकचा पिंट्या जणू बापाला बोलल्याने त्याला राग आला.
आणि फेसबुक पिंट्या फेसबुकवर काय गरळ ओकत होता तुम्ही ऐकलं का नाही? काळा दिवस म्हणून म्हणत होता का नाही? SIT ची चौकशी झाल्याच्या नंतर बाग बडवत होता का नाही? आणि आज उपरती झाली, उद्या 7 तारखेला लक्षात आलं की आपल्या सौभाग्यवती निवडणूक लढवतात आणि त्या जर पराभूत झाल्या तर शेवटी पळी आणि चमच्याचा प्रसाद आपल्याला सुद्धा खावा लागेल, ह्याची दहशत त्यांच्या मनात आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी काल जरांगे पाटलाला भेटायला हे महाभाग गेलं. मला सांगा, स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेल्या या माणसाला माफ करचाल का आपण? ताकापुरता आजी, कामापुरता मामान, ताकापुरती आजी, हे कुटुंब हे सांगतंय. साहेब, अर्चना ताईला उमेदवार दिल्याच्या नंतर हे म्हणतायत आम्ही स्त्री शक्तीचा सन्मान केला. मला आपल्या सगळ्याला जाहीररित्या सांगायचंय की एखाद्या बचत गटाच्या चांगलं काम करणाऱ्या महिलेला जर उमेदवारी दिली असती तर मी सुद्धा मानलं असतं की स्त्री शक्तीचा सन्मान केलाय. पण उमेदवारी कुणाला? डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या सुनेला. उमेदवारी कुणाला? राणा पाटलांच्या मंडळीला. मला सांगा, आत्ताच त्यांनी त्यांची प्रॉपर्टी जाहीर केली. 350 तोळपेक्षा जास्त सोनं आपल्या ताईकडे आहे. मला सांगा, एका गावात सगळ्याच गोळा केलं तर तेवढं होतंय का हो? ही स्त्री शक्तीचा सन्मान आहे का? मला वाटतं ह्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर त्या ठिकाणी शोधणं गरजेचं आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या पूर्वी 1.5 वर्ष सुप्रीम कोर्टात जेव्हा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका दाखल झाली त्यावेळेस ओमराजे बोलला होता की तामिळनाडू राज्यामध्ये 50% पेक्षा जास्त आरक्षण गेलं होतं, 78% पर्यंत गेलंय, तरी सुद्धा सुप्रीम कोर्टात त्याच्या विरोधात याचिका आल्याच्या नंतर त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं एक सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट तामिळनाडू राज्याच्या बाजूने दिलं आणि ते आरक्षण वाचवायचं काम केलं होतं. माझी मागणीच इतकी होती साहेब की त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं तशीच पावलं उचलावीत आणि महाराष्ट्र राज्याचं मराठा समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी वाचवावं. केंद्र सरकारनं ही मागणी मान्य न करून केला, खड्डा आपल्यासाठी खांदला, पण पडलं कोण त्याच्यात? टरबूज. आज मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, लिंगायत समाजासाठी 12व्या शतकामध्ये समतेचा एकतेचा संदेश देणारे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना मानणारा अनुयायी म्हणजे लिंगायत समाज.
ह्या समाज त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या दर्जाची मागणी करतोय, लिंगायत धर्माची मागणी करतोय. ही मागणी लोकसभेत करणारा तुम्ही निवडून दिलेला एकमेव ओमराजे निंबाळकर त्या ठिकाणी खासदार आहे, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचंय. धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, त्याचबरोबर मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा असेल, हे विषय पण ओमराजेनं त्या ठिकाणी लोकसभेत तेवढ्याच ताकदीनं मांडले. आणि मला सांगायचंय आवर्जून की 40 वर्ष मंत्री केलेल्या शरद पवारांना डॉक्टर पाटील कुटुंब एका रात्रीत गद्दारी करून त्या ठिकाणी भाजपमध्ये जात आहे. आदरणीय साहेब, आपण आपल्या आशीर्वादानं मी एकदा खासदार आणि एकदा आमदार झालो. आपलं चिन्ह जात असताना, आपला पक्ष जात असताना, त्या ठिकाणी आपली सत्ता जात असताना आणि समोर गेल्यावर 50 खोके मिळत असताना सुद्धा त्याच्यावर लात मारून आम्ही प्रामाणिकपणे साहेब आपल्या पाठीमागं निष्ठेनं उभा राहिलोय. मला आपल्याला विचारायचंय, त्या गद्दाराचा हिशोब आपण करणार का नाही? करणार का नाही? तुम्ही प्रामाणिक माणसाला मतदान करणार का संधी साधू माणसाला मतदान करणार? हा निर्णय सुद्धा येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. एक सामान्य कांबळे नावाचा हलगीवाला, 500 रुपये त्या माणसाची साहेब, 500 रुपये त्या माणसाची फक्त हाजरी. त्याला म्हणले ही 2 लाख रुपये धर आणि ओमराजेंना असं म्हणायला सांगितलंय म्हणून म्हण. पण ह्या कांबळे नावाच्या प्रामाणिक माणसानं सांगितलं, 500 रुपयाची हलगी तुझ्या रॅलीत मी वाजून आलोय, तुझा माझा हिशोब मिटला, ती 2 लाख रुपये उचल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मत कुणाला टाकायचंय हा अधिकार मला दिलाय, माझं मत ओम राजेलाच. साहेब, इतका गरीब असणारा माणूस त्या ठिकाणी निष्ठा प्रामाणिकपणा दाखवू शकत असेल तर माझी इच्छा आहे ह्या प्रामाणिक माणसाचे पाय धुवून थोडं थोडं पाणी जर ह्या गद्दारांना पाजलं तर काही गुण आला तर आला, हे माझं म्हणणं आहे साहेब. इतकी सामान्य जनता प्रामाणिक आहे आणि तुम्हा सगळ्या निष्ठावंत लोकांच्या जोरावरच आज या युद्धाला आम्ही सामोरं जातोय. जय महाराष्ट्र.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.